स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, तुम्हाला कल्पना असेलच वन विभागामार्फत होणाऱ्या महाभरतीची. नक्कीच मित्रांनो, महत्त्वाची महाभरती होणार आहे वन विभागामार्फत, कारण महत्त्वाच्या तीन गोष्टी म्हणजे यामध्ये भरपूर पदांसाठी ही भरती होत आहे. त्याचबरोबर ही जी भरती आहे ती गट क या विभागातील पदांसाठी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या भरतीसाठी जवळपास सर्वजण अप्लाय करू शकतात. त्यामुळे नक्कीच एक मोठी व चांगली भरती तुमच्यासाठी आहे. याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्हाला मित्रांनो कल्पना असेलच की कोणकोणत्या पदासाठी भरती होणार आहे, मात्र ही जी भरती होणार आहे ती कशा प्रकारे होणार आहे याबद्दल आणि महत्त्वाचे म्हणजे कोणकोणत्या पद व पात्रता काय आहे हे महत्त्वाचं आज आपण या भरतीमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, कारण महाभरती व इतर सर्व भरतींचा आपण आपल्या चॅनलमार्फत आढावा घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही जी भरती प्रक्रिया आहे ही आपल्याला माहिती आहे, संक्षिप्तमध्ये जाहिरात आलेली आहे. शॉर्ट नोटिफिकेशन त्यांनी या ऑलरेडी त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. जी जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे वन भवन वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन 2019 बाबत आहे. याची जाहिरात 2 ते 3 दिवसात पुढच्या येऊन जाईल. काय म्हणलेलं बघा, वन विभागातील वनरक्षकाची गट क पदे सरळ सेवेने भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने महापरीक्षा.in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर माहिती महापरीक्षा.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक समजून घेऊनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. प्रस्तुत पदांकरिता केवळ उपरोक्त किंवा संकेतस्थळावरून विहित ऑनलाईन पद्धतीनेच केलेले अर्ज व ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारण्यात येणार आहे. इतर कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. अजून जी मित्रांनो ऑनलाईन प्रोसेस आहे ती चालू झालेली नाही, मात्र जवळपास 14 किंवा 15 तारखेला ही जी प्रोसेस सुरू होणार आहे. अजून ही शॉर्ट नोटिफिकेशन त्यांनी आलेले आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही वाचली असेल, मात्र महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते म्हणजे भरती प्रक्रिया, कशा प्रकारे ही भरती प्रक्रिया होणार आहे ते, कारण त्यानुसारच तुम्हाला यासाठी तयारी करता येणार आहे. तर बघा मित्रांनो, राज्यात होणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये निवड प्रक्रियेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. या अगोदर जे भरती होत होती वनरक्षक या पदासाठी व आता जी होणार आहे यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आपल्याला माहितीच आहे की प्रचलित कार्यपद्धतीनुसार सुरुवातीला सर्व उमेदवारांची शारीरिक चाचणी, शारीरिक पात्रता तपासणी व धावण्याची चाचणी घेतली जात होती. या अगोदरच्या ज्या भरतीमध्ये जी कार्यपद्धती होती त्यानुसार उमेदवारांची शारीरिक चाचणी घेतली जायची पहिला व त्यानंतर धावण्याची शारीरिक चाचणीमध्ये जी धावण्याची चाचणी आहे धावण्याची ती घेतली जात होती. मात्र त्यात बराच वेळ जात असल्याने आगामी होणाऱ्या भरतीमध्ये आधी लेखी परीक्षा आणि त्यानंतर शारीरिक तपासणी होणार आहे. आता जी भरती होणार आहे त्यामुळे मित्रांनो पहिला तुमची लेखी एक्झाम होणार आहे, रिटन एक्झामिनेशन, आधी लेखी परीक्षा होईल व त्यानंतर शारीरिक तपासणीची प्रोसेस होणार आहे.
तसेच पदभरती प्रक्रियेत आधी संपूर्ण राज्यात 120 गुणांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. ही जी लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जी पहिली होणार आहे ती 120 गुणांची होणार आहे. 120 गुणांसाठी संपूर्ण राज्यात एक्झाम होणार आहे स्पर्धात्मक लेखी परीक्षा. या एक्झाममध्ये किमान 45% मार्क्स मिळवणे आवश्यक आहे. तुम्हाला जर फिजिकलसाठी क्वालिफाय व्हायचं असेल तर मिनिमम 45% मार्क तुम्हाला या 120 पैकी तुम्हाला मिळवायचे आहेत. त्यानंतरच तुम्ही फिजिकलसाठी क्वालिफाय होऊ शकता. या परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर पात्र उमेदवारांची कागदपत्रांची तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी तसेच धावण्याची व चालण्याची चाचणी घेतली जाणार आहे. आपल्याला माहितीच आहे की जी फिजिकल टेस्ट होणार आहे त्यामध्ये धावण्याची सुद्धा टेस्ट होणार आहे, त्याचबरोबर चालण्याची टेस्ट सुद्धा होणार आहे. मेल व फिमेल कॅन्डिडेट जे आहेत त्यांना वेगवेगळे डिस्टन्स त्यांनी वेगवेगळ्या टाईममध्ये कव्हर करायचा आहे, त्यानुसार जी फिजिकल टेस्ट आहे ती होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जी भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये बदल झालेला आहे. सांगितल्याप्रमाणे पहिला होणाऱ्या भरतीमध्ये आता आधी लेखी परीक्षा होईल, त्यानंतरच तुम्ही जर 45% मार्क मिळवले 120 गुणांपैकी, त्यानंतर तुम्ही क्वालिफाय व्हाल फिजिकलसाठी व त्यानंतर तुम्ही फिजिकलसाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो बघा, हे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तुम्हाला या पदासाठी अप्लाय करण्यासाठी? HSC म्हणजे 12वी पास असणे आवश्यक आहे, खूप महत्त्वाचं आहे. HSC फक्त तुम्ही असाल 12वी पास, तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असू दे काही असू दे, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फक्त 12वी पास असणे आवश्यकता आहे. त्यामुळे जवळपास सर्व उमेदवार ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन आहे ते यासाठी क्वालिफाय असू शकतात आणि त्यासाठी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, हे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे. फिजिकल स्टँडर्डसुद्धा त्यांनी मेन्शन केलेले आहेत, ते आगामी 2 ते 3 दिवसात तुम्हाला जाहीर नोटिफिकेशन इन डिटेलमध्ये आले की मिळून जातील. जर मिळालं नाही तर नक्की तुम्ही कमेंट करून मला ते विचारू शकता, मी तुम्हाला ती माझी माहिती दुसरा सेपरेट व्हिडिओ करून देऊन जाईन. तर बघा म्हटलं, ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते 14 तारखेपासून सुरू होणार आहे, ते 3/2/2019 पर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर बघा, टोटल वॅकन्सी आहेत त्या 900 वॅकन्सी आहेत. टोटल ज्यांनी वॅकन्सी दिलेल्या आहेत टेंटेटिव्ह 900 वॅकन्सी आहेत. रिझर्वेशन वाईज तिने अजून इन्फॉर्मेशन दिलेलं नाही, मात्र लवकरच ते तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर मात्र पे बँड आहे तो गट क क्लास 3 पोस्ट असल्यामुळे 5200 ते 2200 प्लस ग्रेड पे 1800, सहाव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पेमेंट मिळत आहे, त्यामुळे पे बँडही चांगला असणार आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे कोणी यासाठी अप्लाय करू शकतं, जे 12वी पास आहेत सगळेजण असणारच जवळपास, ते सर्व यासाठी अप्लाय करू शकतात. त्यामुळे नक्कीच त्यांच्यासाठी खूप चांगली संधी असणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज बघितल्या तर 900 वॅकन्सीज आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करून मित्रांनो पास होऊ शकता. तुम्हाला याबद्दल काही डाऊट असतील नक्कीच तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, मी नक्कीच त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला एनकरेज करेन या पदासाठी नक्की अप्लाय करण्यासाठी. याबाबत काय पुढील इन्फॉर्मेशन असेल नक्कीच तुम्हाला आमच्या महाजॉब चॅनलद्वारे मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका जॉब स्टेशन या चॅनलला. आपण जे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंट रिलेटेड जॉबचे सर्व नोटिफिकेशन आपण त्यामध्ये कव्हर करत असू, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळून जातील. धन्यवाद.